GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या नोव्हेंबर पेड इन डिसेंबर पगार पेन्शन संदर्भात आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक कोषागारातून निर्गमित झालेलं आहे. काय आहे हे परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून कोणती ती बातमी आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचे दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजीचे कोषागारातून रोखीनं देय करण्यासंदर्भातले हे वितरण आदेश आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. नोव्हेंबर पेड इन डिसेंबर पगारासंदर्भातलं अर्थसंकल्पीय अनुदान जे आहे ते वितरित करण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. स्थानिक क्षेत्रातील योजना महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमान्वये जिल्हा परिषदांना अनुदान, त्याचबरोबर निवृत्तीवेतन दायित्व या संदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. याच्यामध्ये असंही नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीसच्या अनुसूचीतील स्तंभ चारमध्ये विनिर निर्दिष्ट करण्यात आलेल्या रकमास विधिमंडळानं मंजुरी दिलेली असून आता या नवे महाराष्ट्र अधिनियम क्रमांक सत्तावीस म्हणून महाराष्ट्र राज्य सा असाधारण भाग चार दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्यामुळं निवृत्तीवेतन आणि कर्मचाऱ्यांचं वेतन जे आहे ते वेतन होण्याचा मार्ग आता रिकामा झालेला आहे. त्यामुळं निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. त्यामुळं जिल्हा परिषद अंतर्गत जे सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत, त्यांना त्यांचं नोव्हेंबरचं वेतन जे आहे, पेन्शन जे आहे ते आता वेळेत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हे अनुदान वितरण करण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे आदेश शासकीय कोषागार कार्यालयातून निर्गमित झालेले आहेत. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.